मी मोशन तर वापस घेतोच, परंतु चांगलं विधेयक आहे हे. पण मला असं वाटतं कलेक्टरनंतर इकडे येण्यापेक्षा विभागीय आयुक्तांकडे दिलं तर फार चांगलं होईल. आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा अशा शेकडो नव्हे हजारो केसेस टॅक्सेसच्या बाकी आहे मालमत्ता करांच्या. जशा नगरपालिकेच्या आहेत तशा महानगरपालिकेच्या सुद्धा अशा केसेस आहेत. बरेच दिवस त्याचे निकाल लागत नाही, उपायुक्त वगैरे हेरिंग घेतात. मला असं वाटतं नगरपालिकेच्या विषयी असं पाऊल उचलताना फार नगरपालिकेचं सरकारकडे आणण्यापेक्षा कलेक्टरनंतर आयुक्तापर्यंत ठेवलं तर तिथल्या तिथं निकाल लागू शकतो, असं माझं जस्ट सजेशन आहे.
मागे आता काढून विधेयक हे घेऊ.
परंतु हां, आणि टाईम बाउंड एक सगळ्यात महत्त्वाचं, नाही तर केसेस पडलेले असतात. मला असं वाटतं माझं टॅक्स कमी होईल, मग पुन्हा वर्षभर जातं, पुन्हा टॅक्स वाढतं, असं एक जनरली होत असतं. परंतु महानगरपालिकेचं सुद्धा माननीय मंत्री महोदय असे खूप प्रकरणं पेंडिंग आहेत. आणि कारण सगळ्या महानगरपालिका आपण आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे असं म्हणतो, परंतु हे प्रकरणं जर फास्ट निकाली लागले तर सगळ्या महापालिका सक्षम, कारण आता सोर्सेस महापालिकेकडे काही राहिले नाही आधीसारखं ऑक्ट्राय वगैरे. तर म्हणून मला असं वाटतं असंच पाऊल महानगरपालिकेसाठी सुद्धा उचलावं असं माझं सजेशन आहे. परंतु फार सरकारकडे आणण्यापेक्षा कलेक्टरनंतर आयुक्तांकडं तिथल्या तिथं जर केलं तर मला असं वाटतं विभागीय आयुक्तांकडे मी म्हणतोय, तर हे चांगलं होईल असं मला माझं एक जस्ट सजेशन या याच्यामध्ये, या बिलामध्ये.